महोत्सव दरम्यान आपण या ठिकाणी सहभागी झाला आहेत, काय सांगणार?
ते सालाबादाप्रमाणे या यात्रेचं स्वरूप वाढतं स्वरूप परमपूजनीय शुकदासजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आरोग्य सेवा असेल, शिक्षण सेवा असेल, ज्या ज्या क्षेत्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल आणि या ग्रामीण भागातील लोकांना शिक्षणाचं दालन, आरोग्याच्या दृष्टीनं दुर्धर आजारावरती उपचार करून एक वेगळा ठसा त्या समाजामध्ये उमटवण्याचं काम परमपूज्य शुकदासजी महाराज यांनी केलेलं आहे. आणि त्यांची पुण्याई म्हणून आमच्यासारखे असंख्य ते शाळेचे विद्यार्थी राजकीय क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, कृषी क्षेत्रामध्ये असेल आणि शासकीय सेवेमध्ये असेल, परमपूज्य महाराजांच्या कृपाप्रसादाने आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी अनेक पदावरती केवळ त्यांच्या आशीर्वादानं काम करतायत. आणि आज तुम्ही पाहिला असेल, लाखो भाविक या ठिकाणी एकाच वेळेस पंक्तीमध्ये प्रसाद घेतात. ही किमया फक्त परमपूज्य शुकदासजी महाराज यांचीच आशीर्वादाने होऊ शकते. हे या ठिकाणी समाजासाठी वेगळं उदाहरण या ठिकाणी मिळेल.
आपल्या कार्यकाळामध्ये सुद्धा या ठिकाणी विकास निधी आपण कमी पडू दिला नाही हिवराश्रमच्या या संस्थेला, त्याबद्दल दोन शब्द
तसं पाहिलं तर या परिवाराचा एक सदस्य म्हणून परमपूजनीय महाराष्ट्राचा एक छोटासा भक्त मी या ठिकाणी आहे, सेवक आहे. आणि जे ज्या जबाबदारी माझ्यावरती ते टाकायचे, आमदार म्हणून तर एक मुलगा म्हणून माझ्यावरती टाकायचे, तर प्रामाणिकपणे त्यांचा शब्द मी कधी खाली पडू दिला नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सत्तेच्या माध्यमातून जे जे मला या आश्रम च्या विकासासाठी देता येईल ते देण्याचं काम सत्तेच्या माध्यमातून करेन.